कसा देत नाही, एसटी आमच्या घामाची.
आज हा कर्मचारी सगळं त्रस्त आहे म्हटलं, माहिती आहे का? आता आमचे वांदे आम्हाला माहिती आहेत काय झालेले आहेत. तुम्हाला पाच वर्षात तुम्ही एकदा निवडून आले की तुम्हाला आजीवन पेन्शन, आम्हाला का पंधराशे रुपये पेन्शन?
पण आमचा जो हक्क आहे तो हक्क आम्हाला देण्यात यावा.
नाही, काय सूचना मिळालेली नाही. आता समजलं, आता आम्ही इथून ऑटो करणार.
प्रवाशांची माफी मागतो, आम्हाला संप नको, आम्हाला आमची रोजी रोटी द्या शासनानं, आजही आम्ही मागे घेतो.
गणपती आणि गौराईचा सण अगदी काही अंतरावरच आलेला आहे आणि अशातच ताईंची, दादांची, आपल्या इथे जेवढ्याही मंडळी असतील त्या सगळ्यांची गावाला जायची धडपड अगदी सुरू झालेली आहे. आणि अशा पर्वावरती अगदी बस मोजक्या ठिकाणी बंद पडणे म्हणजे गणपती आणि गौराईच्या आगमनाची तयारी थोडीशी कुठेतरी कमी जास्त होणं असंच ना मंडळी. आता आपण अशाच काही मित्रांशी बोलणार आहोत ज्यांना कुठे गावाला जायचं आहे, शहरात असून कुठे गावी गणपती बसतो आणि त्यांना आपल्या घरी गणपतीचा सण साजरा करायला जायचा आहे. अशा काही ताई इथे आहेत की त्यांना आपल्या गौराई तिथे साजरा करायला जायचे आहेत, पण बस संपामुळे आज आपण जाऊ शकत नाही. अशाच आपण काही मंडळींशी बोलणार आहोत की त्या आपल्या गणपती, आपल्या बसचा जो संप आहे त्या संपांबद्दल किंवा प्रवासांबद्दल त्यांची मतं आपण ऐकून घेणार आहोत. नमस्कार ताई, अ, तुम्ही कुठे गावाला चालले आणि बसचा संप आहे, तर मग आता नेमकं कुठले गणपतीच्या पर्वाला चाललंय, कुठे गणपती तुमच्या घरी साज
हो.
नाही नाही, आम्ही फिरायला चाललो.
अच्छा, अच्छा, आणि बस बंद?
मुंबईला. बस बंद.
मग तुमच्या याच्यावर प्रतिक्रिया काय आहे? तुम्ही काय सांगू शकता आमच्या आरोग्याच्या माध्यमातून? तुम्ही
नाही, आता आमच्या तर रेल्वे रेल्वे हो, रेल्वे.
ट्रेनने जाणार? बस अ, आता संप आहे, तुम्ही सकाळपासून इथे किती वाजेपर्यंत आहे?
सकाळपासून आम्ही आठ वाजतापासून आठ वाजतापासून आम्ही इथे.
आणि तुम्हाला इथे सांगितलं काय आहे की बस किती वाजता एक्झॅक्ट इथे येणार आहे, तर तुम्ही थांबा की बस येणार आहे आणि तुम्ही नंतर असं
काहीच नाही सांगितलं असं.
काहीच नाही
बस संप आहे.
काहीच सांगितलेलं नाहीये. ताई आधी सकाळपासून इथे आलेले आहेत आणि त्यांना सूचित सुद्धा करण्यात आलेलं नाहीये की इथे संप आहे म्हणून. आणखी इथे आपले बरेच मंडळी इथे जमलेले आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलणार आहोत की दादा, इथे बस तुम्ही सकाळपासून इथे आलेले आहे आणि कुठे ब- जाणार आहे की बस तुम्हाला सांगितलंय की बस इतक्या वाजता येणार आहे, त्याची तुम्ही वाट पाहत आहे असं काही?
काहीच नाही सांगितलं आम्हाला. आम्ही इथं बसलो आहोत.
कुठल्या गावाला तुम्ही जाणार आहे?
वेळा.
संग्रामपूर संग्रामपूर संग्रामपूर
वेळावर आलो.
आणि तुम्ही अक्षरशः आता थोडीफार तर माहिती तिकडे घेतलीच असेल की बस किती वाजता येणार आहे.
नाही नाही, काहीच नाही सांगितलं.
तुम्हाला हे कितपत तुम्हाला हे योग्य वाटते?
चालू व्हायला पाहिजे.
हो, कारण की प्रॉब्लेम लय लय झालेला आहेत ना शाळेच्या लेकरं आणि साऱ्याला प्रॉब्लेम येऊन राहिला. शक्यतो लवकर चालू करायला पाहिजे.
शाळेचे काही मुलं येणारे जाणारे आहेत, विद्यार्थी सुद्धा इथे बसनी प्रवास करत आहेत आणि त्यांची अक्षरशः कोळंबल्यासारखं झालेलं आहे त्यांचं व्यक्तिमत्व की बस नाही आहे आणि ते वाट बघताय. तुम्ही माझ्या दादा सगळीकडे एकदा कॅमेरा जाऊ देत की प्रवासी बसची वाट पाहत तात्काळ इथे बसलेले आहे आणि त्यांना कुठलीही इथे सूचना दिलेली नाही आहे की बस येणार नाही आहे की बस इतक्या वाजता येणार आहे. दादा, तू इथलाच की बाहेर गावचा? बाहेर वाघागडचा आहे हा.
वाघाघर.
आणि तुला तू बसची नक्कीच वाट बघतोयस, मग तुला इथे सूचना काही मिळालेल्या आहेत तर तुला बस
नाही, काहीच नाही सूचना.
काय उत्तर देऊ शकशील तू आरसीच्या माध्यमातून?
काही नाही, बस चालू झाल्या बस चालू झाल्या पाहिजे बस लवकर लवकरात लवकर.
व्याडाचा हा दादा आपल्यासोबत जुळलेला आहे आणि त्याची सुद्धा एक डिमांड आहे की बस शक्य तितक्या लवकर चालू व्हायला पाहिजे. आरआरसी मध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बस किती वाजतापासून वाट पाहत आहे?
आता मी तर इथं कुठं जाऊन नाही राहिला मला सध्याच. मी इथूनच स्थायिक आहे. हा, इथूनच स्थायिक आहे मी.
कुठे बाहेर घरी जा?
नाही, मी बाहेर जाऊन नाही, इथं दवाखान्यात दवाखान्यामध्ये आलो, कारण की इथं थॅलेसिमिया आहे.
बसनीच प्रवास करणार का?
नाही, मी यांनी आलो, म्हणजे ऑटोनं आलो.
अच्छा, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
मी इथेच आलो.
ताई, तुम्ही बाहेर पाहून पाहून थकलाय पण तुम्ही बसची वाट. ताई, बस काकू आपल्यासोबत जुळलेले आहेत, सकाळपासून त्या इथे आलेले आहेत आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते बघा त्यांच्याकडे अक्षरशः भरपूर सामान सुद्धा आहे. काकूंशी बोलणार आहोत. काकू, तुम्ही सकाळपासून इथे आलेले आहात? हो. चौकशी विभाग विभागाकडे गेले असणार तुम्ही की बस किती वाजता येईल म्हणून तुम्हाला काही सांगितलं की सूचना काही मिळाल्या तुम्हाला?
नाही.
बसची वाट पाहत पाहत थकलेले आहेत. शेवटी त्यांनी आता एकच मार्ग पत्करला आहे की मी आता ऑटो नाही तर रेल्वेने जाणार. विद्यार्थी सुद्धा इथे कोळंबलेली आहेत, अक्षरशः बसची आतुरतेने वाट पाहत आहेत त्या. आपण त्यांच्याशी बोलूया. अं, दीदी, तू कधीपासून इथे आलेली आहे?
सकाळपासून येईल.
आणि बसच नाही.
नाही, बसच नाही. आम्ही
मग आता तुला कसं वाटतं की तू सकाळपासून इथे आलेली आहे, इथे आल्यावर तू बघतेस की बस बस स्टँडवर बसच नाही.
आम्हाला माहितीच नव्हतं बस बंद झाल्या. आम्ही सकाळपासून इथे आलेलो आहोत. आता बस नाही आहेत म्हणून आम्हाला खूप प्रॉब्लेम होत आहे.
मग आता पुढची वाटचाल तू कशी करशील? तुला चौकशी विभागाकडनं काही चौकशी मिळाली, सूचना मिळाल्या आहेत की तू इथे बस इतक्या वाजता येणार आहे? आज तसं पाहिजे तर बसचा संप आहे, मग तुला काही सूचना मिळाल्या?
नाही, काहीच सूचना मिळालेल्या नाही. आता समजलं, आता आम्ही इथून ऑटो करणार.
पहाटेपासून इथे आलेली आहे आणि तिला अ, बस विभागाकडनं कुठलीही सूचना मिळालेली नाही आहे. आता ती सकाळपासून इथे वाट बघते आहे. आता तिने एकच पर्याय पत्करला आहे की आम्ही इथून घरी आई बाबांना फोन करून सकाळपासून आपली मुलगी निघालेली अजूनही घरी पर्यंत पर्यंत आलेली नाही आहे. आता ताई सरळ ऑटोने जाणार आहे.
कसा देत नाही. एसटी आमच्या घामाची,
आपल्यासोबत इथे काही कर्मचारी जोडलेले आहेत आणि आपण त्यांच्याशी अ, थेट बोलतो आहे. अ, सर, आपलं काय नाव आहे?
माझं नाव देवीदास बुदडे, मी आता कामगार सेनेचा प्रादेशिक सचिव आहे. मॅडम, आम्ही तेरा युनियन याच्यात उतरलेलो आहोत आणि स्वतःहून कर्मचाऱ्याचं यावेळेस मनापासून तयारी आहे की आपल्याला काहीतरी मिळालं पाहिजे पदरात. शासनानेही याचा विचार करायला पाहिजे. सर्व स्तरावरच्या लोकांना मदत करून राहिले, पण एस टीला असं तुम्ही वाऱ्यावर का सोडता? सीएम साहेबांना आमच्यासोबत चर्चा केली वीस तारखेला, त्याच्यानंतर आम्हाला पुढे ढकलत आहे. त्याच्या अगोदर तो बेकायदेशीर संप केला होता एका कोणती वकील आहे तो मुंबईचा, काही त्यानं लो- लोकांची दिशाभूल केली आणि स्वतःचं पोट भरून शासनाचा आता तो जमा झालेला आहे, तो शासनाचा दलाल झालेला आहे. पण आता हे स्वतः स्व- सर्व कर्मचारी स्वतःहून झालेले आहेत, काहीतरी मिळालं पाहिजे यासाठी लोकांची आता सध्या हे आहे. सर्व सर्व डेपो बंद आहे सध्या आणि पूर्ण रा- मागण्या आमच्या रास्ता आहेत. आम्ही निवेदन पण दिलेलं आहे याचं. आता आज संध्याकाळपर्यंत काय होते नाही ते आम्ही अजून तीव्र करणार आहोत उद्यापासून.
पण आता गणपती जवळ आलेले आहे, अक्षरशः गौराई सुद्धा जवळ आलेला आहे आणि अशा याच्यातच या पर्वामध्ये बसचा संप हा कितपत योग्य आहे?
आम्ही पहिले प्रवाशांची मॅडम, आम्ही आम्ही पहिले आम्ही पहिले प्रवाशांची माफी मागतो, आम्हाला संप नको, आम्हाला आमची रोजी रोटी द्या शासनानं. आजही आम्ही मागे घेतो. आम्ही प्रवासी आमचं दैवत आहे, आम्ही प्रवाशाला वेठीस कधीच धरणार नाही, आमची आमचे दैवत आहे ते. पण शासनानं आमच्यावर ही परिस्थिती आणली, त्यामुळे आम्ही आता हे नाराज आहोत लोक.
त्याला सर्वस्व जबाबदार अं, शासन राहील. आणि या याच्या अगोदर आम्हाला असंच प्रकारे डावलण्यात, प्रत्येक वेळेला डावलण्यात येते. पण आम्हाला सर्वांना तुम्ही वाटता, आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. काय आम्हाला तुमच्या इकडून काही जास्तीचा बदल आमच्या पाळायचं नाही आहे, पण आमचा जो हक्क आहे तो हक्क आम्हाला देण्यात यावा. की सोळा पासून सोळा आमचा करार झालेला नाही, चोवीसचा वीसचा करार झालेला नाही, चोवीस संपलं, चोवीसचा करार झाला नाही. मग तुम्हाला प्रत्येक इकडे पैसा वाटायला आहे, पण आमचे करार करून आम्हाला पैसा का देत नाही आम्ही?
तुमचं अगदी सगळं बरोबर आहे, पण आज प्रवासी इथे जो कोळंबलेला आहे त्याच्या मनातल्या व्यथा, त्याला आज इथून प्रवास करून बाहेरगावी जायचं आहे, पण त्यांनी आज आपल्या बसचा संप आहे, मग त्यांनी काय करायला पाहिजे?
त्यांना याला जबाबदार सर्व शासन.
शासनाची आम्ही वीस तारखेला याच्यावर चर्चा केलेली आहे किंवा काहीतरी तोडगा काढा लवकर, आम्हाला प्रवाशाला वेठीस धरून काही नाही आहे. त्यांनी आम्हाला शब्द दिला, नंतर मिटिंगलाच बोलावलं नाही. तर त्यांनी शब्द दिल्यावर आता व्हायला पाहिजे होतं आतापर्यंत, जसं बाकीच्यांना करता आता लाडली बहीण.
बरं, तुम्ही प्रवाशांना काय सूचना दिलेल्या आहेत तिथे की आता इथे सगळे, मी आता तिथून जाऊन आली आहे, बस स्टँड आतमध्ये जाऊन आली आहे, पण तिथे सगळे प्रवासी अगदी कोळंबीत बसलेले आहेत, तुम्ही त्यांना काय सांगितलेलं आहे? आणि
आमच्यासोबत शासनानं काहीतरी पॉझिटिव्ह जर चर्चा केली तर आम्ही लगेच आता सुरू करणार आहे, सर्व रेडी आहेत आमचं. पण शासन आमच्याशी बोलायला तयार नाही. संध्याकाळी बसू सातला बसू.
तुम्ही शासनाला कुठल्या मार्फत अ, सूचना दिलेल्या आहेत की शासनाने आमची
युनियन मार्फत सूचना दिलेल्या आहेत शासनाला, सर्व सांगितलेलं आहे, सर्व माहीत आहे त्यांना, पण वेळ काढूपणा करून राहिले ते. मीटिंग सकाळी ठेवायची तर संध्याकाळी ठेवली, मग सकाळी काय नाही ठेवली बाबा मीटिंग तुम्ही? हा, मग सकाळी जर मीटिंग ठेवली असती त्यात काही सकारात्मक निघालं असतं तर आज आमच्या गाड्या निघून गेल्या असत्या झाल्यावर. पण तसं.
मीटिंग संध्याकाळी ठेवलेली आहे, सकाळचा वेळ सगळ्यांनी सांगून मीटिंग ही संध्याकाळी ठेवण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे सगळे कर्मचारी अगदी संप घेऊन बसलेले आहेत, त्यांच्या पूर्ण मागण्या ह्या कंप्लीट व्हायलाच पाहिजे.
मागण्या रस्ता आहेत आणि परत दिवस
प्रश्न प्रलंबित आहे. या रा- मागितलेल्या मागण्या ह्या एकदम रास्त आहेत, सर्व कर्मचाऱ्यांच्या आणि सर्वांच्या हिताच्या आहेत, सर्वांच्या हिताच्या, कामगाराच्या हिताच्या आहेत आणि या बरेच दिवसापासून प्रलंबित शासनाकडे मागण्या आहे. आजपर्यंत त्याच्यावर कोणताच तोडगा काढलेला नाही, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आणि आम्हाला नाईलाजानं संपात सहभागी व्हावं लागलं. प्रवाशांच्या सेवेसाठी आमचं ब्रीद आहे आणि आमची प्रामाणिक तीच इच्छा आहे, हा प्रश्न शासनाने ताबडतोब नि- मार्गी लावावा.
मी एक संदेश देऊ इच्छितो की बा तुमच्याकडे सगळ्यांसाठी निधी असतो, आमच्यासाठी का नाही? लाडकी बहीणसाठी तुमच्याकडे पैसे आहेत, लाडक्या भावासाठी तुमच्याकडे पैसे आहेत, मग आमच्या हक्काच्या कामासाठी वर आमच्या घामाचे पैसे तुम्ही का बरं देत नाहीये? का बरं रोखून ठेवलेले आहे? तुम्ही वन फोर देता, फ्री देता ज्येष्ठांना, मग हे सवलती सगळ्या देऊन सुद्धा तुम्ही आमच्यावर म्हणजे तुमचे जे योजना राबवल्या जातात ते सगळे लोक तुपाशी, आम्ही का बरं उपाशी? आम्हाला तरी कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. आमच्या मुलांचे शिक्षण व्यवस्थित होत नाही आहे, आमचे खाण्यापिण्याचे वांदे आहेत, आमच्या मुलांचे ट्युशनचे फीस भरल्या जात नाहीत. एवढ्याशा पगारात कसं करायचं? आम्ही राब राब राबायचं आणि पैसा तुम्हाला पुरवायचा का? आमचे हे एक एक पै जमा करून केलेल्या एसट्या आम्ही स्वतः विकत घेतलेल्या, शासनाने कुठं आम्हाला एवढा निधी दिला? मग तुम्ही एवढ्या योजना राबवता तर आमच्यासाठी का नाही राबवत एखादी? का नाही आम्हाला हक्काचे पैसे देत आमचे? आमची पगार वेतनवाढ जी आहे ही हक्काची आहे, आम्ही काही तुम्हाला जास्त हे देणार नाही, भर देणार. तुम्ही स्वाधार निधीचे पैसे कमी केले लोकांचे, जे विधवा बाया आहेत त्यांच्या पेन्शन वाढवल्या नाहीत, मग स्वतःच्या पेन्शन कशा वाढवून घेतल्या? त्यावेळेस तुमच्याजवळ कसा भरपूर पैसा असतो, आमच्या वेळेस का नाकारता तुम्ही पैसा? काय कारण आहे या गोष्टीचं? आज हा कर्मचारी सगळं त्रस्त आहे म्हटलं, माहिती आहे का? आता आमचे वांदे आम्हाला माहिती आहेत काय झालेले आहेत, तुम्ही का तुपाशी राहता? मग तुम्हाला पाच वर्षात तुम्ही एकदा निवडून आले की तुम्हाला आजीवन पेन्शन, आम्हाला का पंधराशे रुपये पेन्शन? आम्हाला नको का पेन्शन? आम्हाला पण हवी पेन्शन तुमच्या एवढी. तुम्ही लोकप्रतिनिधी, आम्ही लोकप्रतिनिधी, मग आम्हाला का देत नाही तुम्ही? काय कारण आहे याचं? मी प्रशासनाला हात जोडून हीच विनंती आहे की आमच्या मागण्या ज्या आहेत, जे रास्ता आहेत, जे पाहिजेत आम्हाला ते तुम्ही द्यावं, कारण आम्ही खूप त्रस्त झालेलो आहोत. आणखीन आमचा अंत पाहू नका, आमच्या मुलाबाळांचा अंत पाहू नका, कारण आम्ही खूप या अशा परिस्थितीत आलेलो आहोत. सध्या जीव द्यावाव का घ्याव हे कळत नाही आहे, कारण आम्ही खूप त्रस्त झालेला. परत एकदा मी विनंती करतो की मग मुख्यमंत्री साहेबांनी लवकरात लवकर चर्चा घेऊन आम्हाला मार्गी लावण्यात यावे. आणि आम्ही हा जो प्रवाशांचा खोळंबा झालेला आहे आम्ही त्यांना माफी मागत आहे, कारण हा खोळंबा जो केला आहे हा साहेबांनीच केलेला आहे. कारण आम्ही या अगोदरही त्यांना निवेदन दिलेले आहेत, त्यांनी त्या निवेदनाला धूळ दाखवले, कचऱ्याची टोपली दाखवली, आणि हे जे होऊन आलं आहे सगळं तुमच्यामुळेच होऊन आलेलं आहे. कारण तुम्हाला असं आहे की बा तुम्ही निवडून येता त्यावेळेस आमचं नाव झालं पाहिजे म्हणून तुम्ही काहीतरी करून नुसतं आम्हाला फुल नाही फुलाची पाकळी देऊन कामावर लावता, पण आम्ही आता सहन करणार नाही. आम्हाला योग्य तो न्याय मिळावा हीच विनंती आहे सरकारला. Thank you so much madam.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, गणपती बाप्पा,
हम सब एक है, हम सब एक है. असं कसा देत नाही, असं कसं देत नाही? आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाही तर खुर्ची खाली करा. नाही तर खुर्ची खाली करा.
एकंदरीत या सगळ्या कर्मचाऱ्यांची फक्त एकच इच्छा आहे की त्यांनी प्रवाशांना सुद्धा माफी मागितलेली आहे की हा जो खोळंबना झालेला आहे की प्रवाशांना आज प्रवास करता येत नाही आहे, त्याच्यामुळे ते खंत व्यक्त करतायत.
हम सब एक है. असा कसा देत नाही, असा कसा देत नाही? महाराष्ट्र एसटी संयुक्त कृती समितीचा.
आमच्या घामाची,
एसटी आमच्या घामाची, एसटी आमच्या घामाची, संयुक्त कृती समितीचा.
एसटी हमारी गावाचे.
नाही कुणाच्या बापाची. असा कसा देत नाही? एसटी आमच्या घामाची.